नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विनायक कराळे आपलं पुन्हा एकदा स्वागत करत आहे शेती मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहेत. तर मित्रांनो, आलू लागवड आणि कशा पद्धतीने लागवड करायची हे शेवटपर्यंत पहा. बैलाच्या साहाय्याने या ठिकाणी आपण लागवड करत आहोत. तर व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आणि अतिशय माहितीपूर्ण या ठिकाणी होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण आलू घेतलेले आहेत आणि आलू खाली का कापडावर टाकून घेतलेले आहेत आणि तिच्यावर आपण बुरशीनाशक या ठिकाणी बघू शकता, रेडमी गोल्ड या ठिकाणी आपण बुरशीनाशक जे आहे ते आलूला लावून घेतलेले आहेत. पाण्यामध्ये करून आपण तिच्यावर शिडपाव असा डायरेक्ट जो आपण पाणी टाकतो तसं त्या प्रकारे टाकून वल्ल करून या ठिकाणी घेतलेला आहे. तर मित्रांनो, जे आलू आहेत ते आपण बारक्या साईजमध्ये घेतलेले आहेत. तुम्ही मोठाले आलूसुद्धा घेऊ शकता, दोन खाप करूनसुद्धा या ठिकाणी आलू लावू शकता. तर मित्रांनो, आपल्याला बारके आलू जे आहेत ते या ठिकाणी वीस रुपये किलो या ठिकाणी भेटलेले आहेत.
जरा पातळ टाकू ता.
तर जे आताचा बाजारभाव चालू आहे, मोठाले जर आलू जर घेतले तर चाळीस रुपये या ठिकाणी चालू आहेत आणि जे बारीक आलू आहेत ते वीस रुपये या ठिकाणी किलो आपल्याला भेटलेले आहेत.
नाही नाही, ब एवढंच बस झालं. हो, बस झालं, बस झालं. जाते जाते, बस झालं. सम्या चिक्या तिकडे होते बैल बुजडतात.
तर मित्रांनो, या ठिकाणी बैलाच्या साहाय्याने आपण सरी पाडून घेत आहोत आणि नांगर जो आहे त्याने असं लावून जो ज्या सऱ्या आहेत त्या पाडून घेतात आणि या सरीच्या मध्ये आपल्याला आलूची जी आहे ती लागवड करायची आहे. त्याच्या आधी तुम्ही खताचा डोससुद्धा या सरी पाडल्यानंतर टाकू शकता किंवा आलू लागवड झाल्यानंतर सुद्धा या ठिकाणी तुम्ही खत टाकू शकता किंवा आधी रानाची जेव्हा मशागत करत आहात तेव्हा त्यावेळेसुद्धा या ठिकाणी खत टाकून जे आहे ते चांगले आणखीन जोमदार पीक होण्यासाठी या ठिकाणी तुम्ही करू शकता. तर मित्रांनो, बघू शकता या ठिकाणी सरी पाडणं चालू आहे आणि आता आपण जे आहे ते आलू जे आहे ते एका वितीच्या अंतरावर या ठिकाणी लावणार आहोत. तर बघू शकता इथं तुम्ही आता एक एक वितीच्या अंतरावर या ठिकाणी आपण आलू जे आहेत ते लावत आहोत. तर लावल्यानंतर संपूर्ण जे आलू जे आहेत ते लावल्यानंतर आपल्याला जी मधली सरी दिसत आहे ती फोडून मोठी जे ही दिसत आहे ती फोडून टाकायची. तिच्यानंतर त्या दोन्ही आलू जे आहेत ते बुजले जातील, दोन्ही साईड दोन्ही साईडचे जे आलू आहेत ते बुजले जातील. तर मित्रांनो, जे शेतकरी मित्र आपल्या चॅनलला पहिल्यांदा भेट देत आहेत त्यांनी सबस्क्राईब करा आणि जवळच असलेली बेल आयकॉन जी आहे ती ऑलवर प्रेस करा, जेणेकरून आणखीन एखादा नवीन व्हिडिओ जो अपलोड होईल तो सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, चॅनलच्या माध्यमातून आपला हाच उद्देश असतो की शेतकरी मित्रांपर्यंत नवनवीन माहिती पोहोचवणे आणि इतर शेतीविषयक असो किंवा इतर बाजाराविषयक असो किंवा इतर नवनवीन माहिती जी आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून येत असते. त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जवळच असलेली बेल आयकॉन जी आहे ती ऑलवर प्रेस करा आणि लाईकचं बटन न जे लाईक आहे ते नक्की करत जा मित्रांनो, जेणेकरून आणखीन नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी या ठिकाणी आपल्याला हुरूप भेटतो आणि आणखीन नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी या प्रोत्साहन जे तुम्ही देत आहात लाईक करून ते अतिशय आम्हाला आणखीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी या ठिकाणी उत्साह देत असतं. त्यामुळे लाईक नक्की करत जा. तर या ठिकाणी आपण एक वीत या अंतरावर असं आलू टाकून घेत आहोत. तर बघू शकता अशा प्रकारे या ठिकाणी आलू संपूर्ण जे आहेत ते टाकणं चालू आहेत.
तुम्ही मोठेसुद्धा घेऊ शकता, काहीच अडचण नाही. आणि दोन मोठे आलू घेऊन दोन खाप करून सुद्धा लावू शकता. फक्त जे बुरशीनाशक आहे ते आधी या ठिकाणी लावून घ्यायचं आहे. तुमच्या पद्धतीने कोणतंही लावू शकता. आपण लावलं म्हणून ते तसं काही विषय नाही. तुम्ही तुमच्या पद्धतीने जे तुम्हाला आवडेल, ज्याचा तुम्हाला रिझल्ट आहे ते तुम्ही या ठिकाणी लावू शकता. आणि संपूर्ण या ठिकाणी आलू जे आहेत ते लावून बघू शकता कशा प्रकारे आपण घेत आहोत. अशा प्रकारे सरीत टाकून घ्यायचे आहेत आणि जे आलूचं पीक आहे ते अतिशय चांगल्या प्रकारे येतं. आणि बघू शकता या ठिकाणी संपूर्ण जे सऱ्या मारणे ते चालू आहेत बैलावर. तर मित्रांनो, बैलावर लावण्याचं एकच मुद्दा की बैलावर आपल्याकडं बैल अवेलेबल आहेत आणि अशा प्रकारे जर आलू लावले तर आपल्याला पुढं काढायला सुद्धा बैलाचा उपयोग करून या ठिकाणी काढता येतात. तुम्ही बेडवर सुद्धा लावू शकता, बेडवर सुद्धा एक नंबर आलू येतात. आणि अशी मधून जी सरी फोडली तर दोन्ही साईडचं बुजून जाते बघा. इकडल्या साईडला आलू आता उघडी दिसत आहेत तुम्हाला आणि मधून सरी हाणत आहेत, तर सरी हाणलेली इकडली साईड जी पूर्ण आहे ती काळी झालेली आहे बघा. तर अतिशय सोपं हे लावायला बी आणि काढायला बी आलू. तर आणि तीन महिन्यात येणारं पीक आहे. तर असेच माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण आलूची शेवटपर्यंत येणार आहे, त्याच्यामुळे सबस्क्राईब नक्की करा. बघू शकता या साईडला नागर मारलेला आहे तर आलू भुजलेले आहेत आणि इकडची जी साईड आहे ती तशीच या ठिकाणी चालू आहे मारणं. तर अशा पद्धतीने बुजून घ्यायचे आलू आणि पाणी जे आहे ते मी स्प्रिंकरच्या सहाय्याने देऊ शकता आणि.